बाप्पा आमचा खास आर चॅनेलची घरगुती गणपती सजावट स्पर्धा. यंदाही तुमच्या घरच्या बाप्पाला टीव्हीवर झळकण्याची संधी. वीरभद्र पतनिधी लिमिटेड आणि अभय भांडी स्टोअर्स प्रायोजक.
गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आर चॅनलतर्फे दरवर्षीप्रमाणे बाप्पा आमचा खास ही घरगुती गणपती सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. या स्पर्धेत सहभागी होऊन तुम्हाला तुमच्या घरच्या बाप्पाला टीव्हीवर झळकवण्याची संधी मिळणार असून आकर्षक बक्षिसे जिंकण्याची सुवर्ण संधी आहे. स्पर्धा वीरभद्र पतनिधी लिमिटेड व अभय भांडी स्टोअर यांच्या संयुक्त विद्यमाने प्रायोजित करण्यात आली आहे. विजेत्यांना अनुक्रमे पहिल्या 3 क्रमांकासाठी अभय भांडी स्टोअरकडून 7111, 5111 आणि 3111 रुपयाचे खरेदी वाउचर देण्यात येईल. तसेच 2 उत्तेजनार्थ विजेत्यांनाही प्रत्येकी 2111 रुपयाचे खरेदी वाउचर मिळणार आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी मोबाईल आडवा धरून 2 मिनिटांपर्यंत तुमच्या घरच्या बाप्पाचे शूटिंग करून ते आर न्यूजच्या 7506052224 या व्हॉट्सअप क्रमांकावर पाठवावे. सहभागी होण्यासाठी अंतिम मुदत रविवार 31 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजेपर्यंत आहे. आर चॅनलच्या या स्पर्धेमुळे गणपती सजावटीतील घरगुती कल्पकता सर्वांसमोर झळकणार असून प्रेक्षकांना बाप्पाच्या विविध रंगी सजावटीचा मनमोहक आनंद घेता येणार आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.